बुलढाण्यात मोठी राजकीय खळबळ. भाजप आमदार श्वेता महाले यांचे पती आणि मुख्यमंत्र्यांचे खाजगी सचिव विद्याधर महाले यांच्या विरोधात आचारसंहिता भंगाची तक्रार दाखल झाली आहे. निवडणूक आयोगाने जिल्हाधिकाऱ्यांना तात्काळ चौकशीचे आदेश दिले आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील Chikhli राजकारण पुन्हा एकदा गाजत असून यावेळी वादाच्या केंद्रस्थानी आहेत भाजप आमदार श्वेता महाले यांचे पती आणि मुख्यमंत्र्यांचे खाजगी सचिव विद्याधर महाले. आदर्श आचारसंहिता लागू असतानाही ते भाजपच्या राजकीय कार्यक्रमात सक्रिय सहभाग घेत असल्याची गंभीर तक्रार निवडणूक आयोगाकडे दाखल झाली आहे. उदयनगरच्या माजी सरपंच मनोज लाहुडकर यांनी दिलेल्या तक्रारीनुसार महाले यांनी पदाचा गैरवापर करत भाजपच्या उमेदवारांना उघड्या व्यासपीठावर पाठिंबा दर्शवला, ज्यामुळे आचारसंहितेचा भंग झाला. दरम्यान काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे यांनीही अशीच तक्रार आयोगाकडे केली असून महाले यांनी राजकीय सभेत उपस्थित राहून स्पष्टपणे पक्षनिष्ठेचे आवाहन केल्याचा आरोप त्यांनी केला आहे. याशिवाय Chikhli नगराध्यक्ष पदाचे काँग्रेस उमेदवार काशीनाथ बोंद्रे यांनीही स्वतंत्र तक्रार दाखल करत या प्रकरणाचा निषेध नोंदवला आहे. तक्रारींच्या वाढत्या तीव्रतेचा विचार करून राज्य निवडणूक आयोगाने जिल्हाधिकाऱ्यांना तातडीने चौकशी करण्याचे आदेश जारी केले आहेत. प्रशासकीय पदावर असलेल्या अधिकाऱ्यांनी राजकीय कार्यक्रमात सहभागी होणे हा गंभीर नियमभंग मानला जातो. त्यामुळे या प्रकरणात आयोग कोणती भूमिका घेतो हे आता राजकीय वर्तुळात उत्सुकतेचे केंद्र बनले आहे. या घडामोडींमुळे Chikhli आणि बुलढाणा जिल्ह्यात मोठी चर्चा सुरू झाली आहे. आगामी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे प्रकरण अधिक संवेदनशील झालं आहे.
अशा पद्धतीनं एखाद्या सरकारी अधिकाऱ्यांनी राजकारणामध्ये सहभाग घेणं हे अत्यंत निंदनीय आहे, अत्यंत चुकीचं आहे, बेकायदेशीर आहे, लोकशाहीची थट्टा करणार आहे. आणि त्यामुळं आम्ही तातडीनं निवडणूक आयोग, राज्य निवडणूक आयोग असेल, जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी असतील किंवा आमचे शहराचे जे निवडणूक अधिकारी आहेत त्यांच्याकडे तक्रार केली. सरकारी अधिकाऱ्यांनी त्याच्या हेडक्वार्टरला असलं पाहिजे आणि त्यामुळे तातडीनं त्यांना Chikhli तून बाहेर जायला सांगा म्हणून देखील आम्ही त्यात तक्रारीत उल्लेख केलेला आहे. आणि अशा पद्धतीनं तात्काळ त्यांच्यावर कार्यवाही व्हावी आणि त्यांची खाते चौकशी व्हावी अशा पद्धतीची देखील तक्रार केलेली आहे.